मोरया गोसावी क्रीडा संकुल चिंचवड येथील आद्य नाटककार विष्णुदास भावे रंगमंचावर 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
चिंचवड येथील मोरया गोसावी क्रीडा संकुलमधील आद्य नाटककार विष्णुदास भावे रंगमंचावर आयोजित या कार्यक्रमाला उद्योगमंत्री तथा नाट्यसंमेलनाचे निमंत्रक उदय सामंत, ज्येष्ठ नेते तथा नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष खासदार शरद पवार, खासदार श्रीरंग बारणे, 99व्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी, नाट्यसंमेलनाचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांची उपस्थिती होती. या 100व्या नाट्यसंमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की 100वं नाट्यसंमेलन असल्यानं यासाठी 9 कोटी 83 लाख रुपये आणि मुंबई येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहासाठी 10 कोटींचा निधी देण्यात आला आहे. सांस्कृतिक कार्य विभागाकडून नवी नाट्यगृह उभारण्यात येणार आहेत. मात्र हे करताना नाट्यकलावंतांच्या मागणीनुसार जुन्या नाट्यगृहांच्या दुरुस्तीसाठी नगरविकास विभागाच्या माध्यमातून कार्यवाही करण्यात येईल. चिंचवडच्या पावनभूमीत नाट्यसंमेलन होत असल्याबाबत आनंद व्यक्त करून ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार म्हणाले की सर्व कलांचा संगम असलेली रंगभूमी सर्वाधिक परिणामकारक माध्यम आहे. उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले की या नाट्यसंमेलनानंतर कलाकार आणि पडद्यामागील कलावंतांचे प्रश्न सोडवण्यासाठी बैठकीचं आयोजन व्हावं आणि ज्येष्ठ कलाकारांच्या वृद्धाश्रमासाठी शासनानं निधी द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. नाट्यसंमेलनाध्यक्ष जब्बार पटेल म्हणाले की मराठी रंगभूमी प्रगल्भ आहे आणि विविधतेनं नटलेली आहे. देशपातळीवरील उत्तम कलाकारांच्या माध्यमातून विद्यापीठातून नाट्यकलेचं प्रशिक्षण आणि संशोधन व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. माजी संमेलनाध्यक्ष प्रेमानंद गजवी म्हणाले की जगात सुंदरता निर्माण करण्यासाठी कलावंतांनी एकत्रित प्रयत्न करावा. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. नाट्यसंमेलन हे कलावंतांसाठी दिवाळी असून एकत्रित विचार करण्याची उत्तम जागा आहे असं ते म्हणाले. प्रास्ताविक विश्वस्त अजित भुरे यांनी केलं. नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी स्वागतपर भाषण केलं. यावेळी वामन पंडित संपादित रंगवाचा या नियतकालिकेचं आणि 100व्या मराठी नाट्य संमेलनाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड शाखेतर्फे तयार करण्यात आलेल्या नांदी या स्मरणिकेचं प्रकाशन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते, तर प्रेमानंद गजवी यांचं आत्मकथन रंग निरंतरचं प्रकाशन ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलं.